सर, कांद्याची शेती करतो. त्या यावर्षी एक एकर का- कांदा आहे, त्याच्यासोबत लसण आहे, पण ते आता धुळीमुळं काही कांदा टिके ना, काही कांदा फवारणी केली ते काय पडतल खायनं, त्याच्यामुळं काही कांदा फेकून उपटून द्यायलो आम्ही, उपटून टाकायलो धुळीमुळं. सोयाबीनले भाव नसल्यामुळं आम्ही कांदा लसण लावतो, तर याच्यावर न नैसर्गिक आपत्ती यायली, फवारणी करून धुळीमुळं कांदा वाळायला.
मी दरवर्षाला दोन तीन एकरमध्ये, चार एकरमध्ये त्याचं उत्पादन घेतो गेले तीन चार वर्षापासून. परंतु यावर्षी एक नैसर्गिक आपत्तीच शेतकऱ्यावर येत आहे, अवकाळी पाऊस, आणि त्यामुळे पहिले पिकं गेले. आता कांद्याचं बघितलं तर कांद्यातसुद्धा या पाथीचे जे प्रकार आहे, जे पात आहे ते वरचे शेंडे खराब होतात, त्याला धुईसारखा मारा पडला आहे आणि ते शेंड्यामुळे ते जे काही काही ठिकाणी तर अशी पात पूर्ण पिवळी परत पडत पडत खालीपर्यंत पूर्ण बुरशीसारखं त्याला काहीतरी रोग आल्यासारखं येते. त्यामुळं त्यावेळेस कांद्याचा असावं त्या पद्धतीनं थोडंसं पीक नाही आहे. पुढे बघू आणखीन, आता बरेच दिवस बाकी आहेत.